तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Nashik Peth रोडवर असलेल्या आरटीओ कॉर्नर येथून चारचाकी पिकअप भरधाव वेगाने जात असताना सिग्नलवर उभ्या असलेल्या वाहनांना या पिकअपने मागून जोरदार धडक दिल्याने मोठा अपघात झाला. भरधाव पिकअपने एका पाठोपाठ एक धडक दिल्याने अनेक वाहनांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात एक ओमनी कार, एक एक्स यू व्ही कार आणि चार दुचाकींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघातात तीन ते चार जण जखमी झाले असून या जखमीला जवळच्याच खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. M C N news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
नमस्कार, मी डॉक्टर कल्पेश विजयराज सुराणा. मी कन्सल्टंट फिजिशियन आहे, सिनर्जी हॉस्पिटल, नाशिक दिंडोरी रोड येथे. आज अ, साधारणतः दुपारी पावणे बारा वाजता अ, चार पाच अपघात झालेले पेशंट आपल्याकडे आले. नातेवाईकांच्या माहितीनुसार हे सगळे आर टी ओ कॉर्नरच्या सिग्नलला उभे होते आणि मागून एक पिकअप आल्याने डॅश केलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चार ते पाच लोक इंज्युअर झाले. त्यात एक तेवीस वर्षाची मुलगी होती. ती आली तेव्हाच बरीच सिरियस होती. तिची नाडी वगैरे लागत नव्हती. तरी देखील आपण पंपिंग वगैरे करून जे काही क्रिटिकल उपचार आहेत ते आपण अ, केले आणि अ, तिला रिवाईव्ह करायचा प्रयत्न केला, पण अनफॉर्च्युनेटली ती रिवाईव्ह झाली नाही. तिची डेथ झालेली आहे. आणि त्याच्याबरोबर तिचा भाऊ पण होता. तिलाही पायाला गंभीर जखा अ, इजा झालेली आहे. आणि अजून एक अ, तीन पेशंट आहेत, त्यांचे अ, अ, दोन जणांच्या पायाचे फ्रॅक्चर झालेले आहेत, एकाच्या छातीला मार लागलेला आहे. तर अपघात बऱ्यापैकी सिरियस होता आजचा.
चल, thank you.